नमस्कार मित्रांनो, माझ्या लिखाणाबद्दल आणि कविताबद्दल मागच्या दोन भागामध्ये मी आपल्याशी बोललो आणि विषय होता की माझं जे पहिलं पहिलं वाहिलं फूल किंवा एक काव्यसंग्रह जो मी दोन हजार तीनमध्ये प्रकाशित केला होता, तो संवेदनेची सत्ता, याबद्दल आपण दोन भागामध्ये बोलत होतो आणि त्यातल्या काही कविता मी तुम्हाला वाचून दाखवल्या होत्या. पण पहिल्या भागामध्ये आणि दुसऱ्या भागामध्ये जो आवाज जो आहे तो तेवढासा स्पष्ट येत नव्हता, त्यामुळे माझी आवडती जी कविता आहे ती पुन्हा एकदा मी आपल्याला साठी सादर करीत आहे आणि ती कविता नक्कीच तुम्हाला आवडेल. त्या कवितेला मी एक विशिष्ट चाल लावलेली आहे आणि ती कविता खूप गाजली असं म्हणलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. कविता मी जसं मी तुम्हाला पाठच्या भागामध्ये सांगितलं की ही कविता बऱ्याच म्हणजे साधारणतः नाईंटी फोर नाईंटी फाय म्हणजे आता वीस आणि तीस तीस वर्ष होऊन होऊन चालली त्यावेळी ती कविता लिहिली होती. साधारणतः बावीस ते मी बावीस वीस बावीस वर्षाचा असेल त्या काळात लिहिलेली कविता आहे. माझी तुला म्हणावे असे काही उरत नाही, तेव्हा झुरायचे जसे तेव्हा झुरायचे जसे मन आता झुरत नाही, माझी तुला म्हणावे. केव्हा जरी तुझ्या डोळ्यात राहिलो मी, डोळ्यातल्या आसवाना डोळ्यातल्या आसवाना माझा निरोप नाही, माझी तुला म्हणावे. मी भेटलो जगात ज्यांना उलट्याच काळजाची, मी भेटलो जगात ज्यांना उलट्याच काळजाची, मी भेटलो जगात ज्यांना उलट्याच काळजाची, काळीज कुणाच व्हावे, काळीज कुणाचे व्हावे, आता मनात नाही माझी तुला म्हणावे. धरलेला हात तुझा केव्हाच सोडिला मी, धरलेला हात तुझा केव्हाच सोडिला मी, नाजूक कुण्या हाताचे आता अप्रूप नाही माझी तुला म्हणावे. हा शेवटचं कडवं आहे. विझलेल्या पाचोळ्यांचा गावात दर्प दाटे. तर पा पाचोला जेव्हा जेव्हा विझतो त्याचा एक वेगळाच दर्प असतो. विझलेल्या पाचोळ्यांचा गावात दर्प दाटे, दर्पात या धुरांच्या आता घुसमटणे नाही माझी तुला म्हणावे. मित्रांनो, ही कविता बऱ्याच लोकांना आवडली, तुम्हालाही आवडेल आवडली असावी असं मी समजतो. आता यातली ए एक आणखी कविता मी तुमच्यासमोर घेतो. कवितेचं नाव आहे की पाऊस. तर पाऊस हा सगळ्यांना आवडतो. आता तर अगदी मे महिन्यामध्ये पाऊस पडायला लागला आहे. रात्रभर पावसा कोसळत राहा, मन शहराची धुवत जा, तुझी लय तुझा नाद बेधंद सुरात गात जा, कुठे पाप आणि कुठे पुण्य आपले आयुष्य जगून जा, लपटूने लपटूनी शाल स्वप्नांची उबदार मिठीत मिसळून जा, न्हालेल्या या मनाला त्याची ओळख देऊन जा. मित्रांनो, साधारणतः वीस बावीस पंचवीस वर्षाचा असताना लिहिलेली ही माझी कविता अजूनही मला तितकीच संवेदना संवेदनांना साथ घालणारी अशी वाटते. आता ही एक गझल आहे, ओळखून तुझला मी ओळखले नाही. खरं पाहिलं तर आमचे एक मित्र आहेत, कोर्टामध्ये मोठे अधिकारी आहेत, त्यांनी या कवितेला एक सुंदर चाल दिलेली आहे. ती चाल म्हणून चा चालीसोबत ही गझल म्हणणं एक थोडा म्हणजे एक आनंददायी अनुभूती किंवा अनुभव आपण म्हणू शकतो.
कवितेची चाल जशी तशी मला येईल असं मी दावा करत नाही, पण मी म्हणतो. ओळखून तुझला मी ओळखले नाही, ओळखून तुझला मी ओळखले नाही, ओळखून तुझला मी ओळखले नाही, काहे माझ्या काहे माझ्या सभ्यतेचे दाखले नाही, ओळखून तुझला मी ओळखले नाही. काय समजलेस तेव्हा तू मजला, तेव्हा तू मजला, काय समजलेस तेव्हा तू मजला, तेव्हा तू मजला, त्या नजरेन मी कधी तुला पाहिले नाही, काहे माझ्या काहे माझ्या सभ्यतेचे दाखले नाही, ओळखून तुझला. तिन्ही ऋतूचे हंगाम आले अन गेले, तसे घर माझे अजूनही उभे राहिले नाही, ओळखून तुझला मी ओळखले नाही, काहे माझ्या सभ्यतेचे दाखले नाही, ओळखून तुझला मी. आता हे सिच्युएशन जे आहे या गाण्यातलं, हे कदाचित तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि प्रेमात पडलेल्या माणसाला खूप वर्षानंतर त्याची प्रेयसी भेटते, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये आलेले हे विचार मी कविता किंवा गझलेच्या माध्यमातून मांडले. आणि त्याला चाल मात्र जी काही आमच्या मित्रांनी लावली ती खूपच सुंदर चाल आहे. ते सगळं क्रेडिट ते माझं नाही, ते आमचे मित्र आहेत त्यांचं आहे.
आणि आणखी एक कविता आहे, तसे क्लिओपात्रा ही कविताही मला आवडते. क्लिओपात्रा जी इजिप्तची राणी होती आणि ही क्लिओपात्रा म्हणजे हिच्याबद्दल खूप आख्यायिका खूप गाजलेल्या आहेत, तिच्याबद्दल खूप कथा आहेत. या ती महत्त्वाकांक्षी राणी होती आणि ती तिने अनेक लोकांशी प्रेम केलं आणि सगळ्यांचा बळी घेतला आणि तरीही ती समाधानी झाली नाही, अशा पद्धतीची ती तिची कविता आहे. आणि अशा पद्धतीचे जे व्यक्तिमत्व असतात ते आपल्याला भेटत असतात. तर असंच क्लिओपात्रा म्हणून मी या कवितेच्या माध्यमातून मला भेटलेल्या काही व्यक्तिमत्वाबद्दल मी विचार व्यक्त केले. पण ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, नेक्स्ट टाईम ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवेन. जागतिकीकरण आणि आम्ही म्हणजे वैचारिक कविता ज्या आहेत त्या काही वैचारिक कविताही मी त्या काळामध्ये लिहिल्या. म्हणजे एकीकडे समाजकार्य, एकीकडे जगणं, फाटकं जगणं आणि तिसरीकडे कविता लिहिणं, अशा तीन गोष्टी माझ्या चालल्या होत्या आणि त्याचा एकमेकावरती प्रभाव पडायचा. जागतिकीकरण, ग्लोबलायझेशनचा तो काळ, ग्लोबल ग्लोबलायझेशन जागतिकीकरण त्यावेळेस नव्याने भारतात आलं होतं, सगळ्या जगातच होत चाललं होतं. असं म्हणायचो की जग एक खेडं झालं आहे आणि मग या जागतिकीकरणामध्ये आपली भूमिका काय राहील, म्हणजे आपण म्हणजे कोण, तर दलित, कष्टकरी आणि बहुजन. खेड्यापेड्या खेड्यापाड्यात, झोपडपट्ट्यात फाटक्या आयुष्याला स्वप्नाची झालर लावीत बसलेले आणि ते जागतिकीकरणावाले, वातानुकूलित जगात वावरणारे, सुखावर सुख रचणारे भोगवादी, विलासवादी संस्कृतीचे पूजक, अशा पद्धतीचं एक वर्णन मी या कवितेत केलं. इथली संस्कृतीच आहे अशी, दगडमातीचे देव इथे दूध पितात आणि लहान पोरं दुधावाचून उपाशी मारतात. हे वास्तव मला वाटतं या कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, अशा अनेक कविता या संवेदनेची सत्ता यामध्ये आहेत. वाव नावाची ही जी कविता आहे, सांगायला कुठे आता मला वाव आहे, बाजारात वाढलेला तुझा भाव आहे, बंदिस्त केले त्यांनी सभ्यतेस माझ्या, जिथे तिथे चोरांचे उज्ज्वल नाव आहे. उज्ज्वल म्हणजे ब्राईट, ज्याला आपण बघा ना आता चांगली माणसं त्यांना कोणी विचारत नाही, मात्र चोऱ्या माऱ्या करून म्हणजे करप्शन करून जी लोकं गाड्या घोड्यामध्ये फिरतात, गाड्या घेऊन फिरतात, आता काय घोडे तर काय कोणी घेऊ शकत नाही, पण गाड्या घेऊन फिरतात, घोडे घेतात पण ते वेगळे वेगळ्या प्रकारचा घोडा असतो तो. पण थोडक्यामध्ये काय आहे तर आर्थिक सक्षम झालेले लोक, वेगवेगळ्या मार्गाने पैसा कमवणारे लोक, त्यांचा भाव वाढलेला आहे. आणि म्हणून सांगायला कुठे आता मला वाव आहे, बाजारात वाढलेला तुझा भाव आहे. आणि शेवटी एक दुःख आहे की शेवटी तूही विचारतेस जात माझी, कधीही न भरणारा हाच घाव आहे. जातीचा जो जो प प्रभाव आहे तो समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दिसतो आणि तोही या माध्यमातून किंवा त्या माध्यमातून कळत नकळत मलाही जाणव जाणवला. आणि म्हणून मी शेवटी तूही विचारते जात माझी, कधीही न भरणारा हाच घाव आहे, असं एक कवितेच्या माध्यमातून मत मांडलं. आणि एक शेवटची जी कविता आहे ना, सिद्धार्थ ते बुद्ध, ही कविता पण खूपच मला आव आवडते. म्हणजे मी ज्यावेळेस ही ही कविता लिहिली त्यावेळेस मला एवढं काही विशेष वाटलं नव्हतं, पण जसं जसं माझी कदाचित समज वाढत गेली आणि या कवितेतला अर्थ मी समजून घेण्याचा प्रयत्न करीत गेलो, मला खरंच आवडली ही कविता आणि आता जास्तच आवडते. ही शेवटची कविता मी घेतो आणि थांबतो. सिद्धार्थ ते बुद्ध, संवेदनेच्या सत्तेवर स्वार झालेला, दुःखाच्या दवबिंदूने भिजून निघालेला मानवतेचा ओलावा, राजहंसाला लागलेला बाण अलगद काढून प्राण घेणाऱ्यापेक्षा प्राण वाचवणारा श्रेष्ठ सांगणारा, रोहिणीच्या नदीच्या पाण्यासाठी संघर्ष पेटून नाहक बळी जाऊ नये म्हणून राजसत्ता ठोकरणारा, यशोधरेवर जीवापाड प्रेम करणारा, राहुलसाठी तळमळणारा सिद्धार्थ एक मानव तुझ्या माझ्यासारखा. सिद्धार्थ एक संशोधक, सिद्धार्थ एक तत्ववेत्ता, सिद्धार्थ एक नेतृत्व, सिद्धार्थ एक प्रतिभावंत ज्ञानी, करुणेचा महासागर झाला सम्यक संबुद्ध. बुद्धत्व अचानक मिळालेलं आयतं पूर्वजाचं घबाड नव्हतं, ते होतं सिद्धार्थाच्या अपार परिश्रमाचं परिमाण. बुद्धत्व एक परीस जे शोधलं त्याने अथक परिस परिश्रमानं लोखंडासारखं वासनेत गंजत चाललेल्या माणसाच्या आयुष्याचं त्यानं सोनं केलं. एवढं करूनही सिद्धार्थाने, बुद्धाने कधी नाही घोषित केलं स्वतःला देव. त्यानं सांगितलं, मी एक माणूस तुमच्यासारखा, जन्म मृत्यू मलाही टाळता येत नाही, मात्र जीवनाच्या या ओजाड भूमीवर मी फुलवणार आहे शाश्वत सौंदर्याच्या मनांचे मळे आणि त्यातून उगवतील असंख्य बुद्ध. आता हे शेवटचं वाक्य आहे ना, हे शाश्वत सौंदर्याच्या मनाचे मळे, कारण सगळा प्रवास जो आहे बुद्धाचा मनापासून सुरू होतो आणि मनाच्या इथेच संपतो. मग हे मन सुंदर कसं करायचं याचं तत्त्वज्ञान मला वाटतं सिद्धार्थ बुद्धाने दिलं. आणि म्हणून मला असं म्हणावंसं वाटलं की मी फुलवणार आहे शाश्वत सौंदर्याच्या मनांचे मळे, त्यातून उगवतील असंख्य बुद्ध. आणि ही जी जाणीव मला आहे ही बुद्धाच्या विचाराने झाली, हे मला इथे जाहीरपणे कबूल करावंसं वाटतं. मित्रांनो, या पुस्तकाचा हा शेवटचा भाग होता, संवेदनेची सत्ता. हे पुस्तक माझ्याकडे आहे, पण याच्या कॉपीज खूप कमी आहेत. पण जर तुमची इच्छा असेल, कोणाला हवं असेल तर निश्चितपणे त्या कॉपीमधली एक कॉपी तुम्हाला द्यायला आवडेल. पुन्हा भेटूया. आणखी माझे काही पुस्तकं आहेत आणि लिखाण आहे, या लिखाणाला घेऊन आपण आणखी आपल्याला नेहमी बोलायचं आहे. आणि तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. याच्यामध्ये नाट्य आहे, याच्यामध्ये कथा आहे, याच्यामध्ये कादंबरी आहे, काव्य आहे, सगळं काय आहे. फक्त तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, ऐकावं लागेल आणि काही गोष्टी मला सजेस्ट कराव्या लागतील. कदाचित तुमचे विषय वेगळे असतील, पण निश्चितपणे मी ते घेण्याचा प्रयत्न करतो. आता इथे थांबतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया.